तर मित्रांनो आपण आलो आहोत नाक्यावरती आणि मम्मीच्या घरी. खूप वर्षाने मम्मी चालली आहे घरी. काही कारण आहे ते थोड्या वेळात सांगेन, पण मम्मी सांगते आहे की लहानपणी हा रस्ता होता, इकडनं मंदिराकडे पण जायचे आणि शाळेत पण जायची. तर जुने आठवण मम्मीचे ताजा होत आहेत. तर चला मम्मीचा घर बघूया. मी खूप लहान होतो त्यावेळी आलो होतो, तर आता ऑलमोस्ट थर्टी ऑड वर्षाच्या नंतर येतो आहे. तर मम्मीचे इमोशन्स बघून थोडंसं बरं वाटतं, कारण की तिला ते आपलं बोलतात ना, आपल्या घरी यायची जी खुशी होती एवढ्या वर्षाच्या नंतर ती वेगळीच आहे. तर चला भेटूया मम्मीच्या घरच्यांचं. ॲक्च्युली थोडंसं दुःखद हे झालेलं, कारण त्यांचं सेकंड नंबरचे जे भाऊ आहे ते ऑफ झाले होते आणि महिनाभर झाले आहेत. त्याच्यानंतर मम्मीला कळलं होतं, मधीत काही कॉन्टॅक्टच नव्हतं मम्मीचं. अचानक सडनली नाक्यावरती गणपतीसाठी आले होते, तेव्हा जे हॉटेल आहे तिथले जे व्यक्ती आहेत त्याने सांगितलं होतं. तर मम्मी बारक्या भावाबरोबर येऊन भेटून गेली होती. तर आम्ही राहिलो होतो. तर आता आम्ही चाललो आहे भेटायला, हाक मारायला. तर थोडंसं ऑड वाटतं व्हिडिओ काढायचं, पण मम्मीचे जे इमोशन्स बघून मला राहू नाही गेलं आणि थोडंसं इमोशन कॅप्चर करायचा प्रयत्न करतो आहे. चला मम्मी बघ अशी चालताना ना तिला थोडंसं हे वाटतं, पण आज आपल्या घरी जायचं बोललं तर सगळ्यात पुढे तीच आहे. आणि सगळं लीनाला सांगताय की इथे असं होतं, तिथे तसं होतं. तर एक ते वेगळाच अनुभव आहे तिच्यासाठी. ही मम्मी लोकांचीच विहीर आहे, दाखवते. हो, पाणी साफ आहे एकदम ना.
हे नाही ना बांधलाय ना वर.
हा बांधलाय ते खेचण्यासाठी, म्हणजे अजून पण खेचूनच हे करतात पाणी. हे म्हणजे आपण खेचतो ना पाणी, पण हे तशी पडेल त्याच्यात, काढून ठेवूया आपण.
बस झालं काय?
हां हां काढून ठेवलं याचं. मम्मी सगळं लहानपणीच्या आठवणी सांगते.
इकडे वरती बघूया असेल घरात नंतर.
कुठली? तर मम्मी चाललंय ही नाही भेटली होती, ती नाही भेटली होती. तर कारण ॲक्च्युली एकदम ऑड आहे ते, पण ती बोलते ना खूप वर्षाने येण्याची खुशी पण ती वेगळी आहे मम्मीची. कारण की खूप वर्षापासून प्रयत्न करत होते की का कसं एकदा ते भावांबरोबर भेटगाठी व्हावी, पण अशा प्रकारे व्हाय ती कधी विचार केलं नव्हतं. पण जसं पण असू दे, तर एक एक गल्ली बिल्ली मम्मीला बराबर माहिती आहे.
ते बघ इथे इथे बेटा इथे इथे फिरूया.
तर मी, लीना, चॅम्प आणि मम्मी आलो आहे आता. सुहास मामाला मी खूप बोलतो ना लहान असतानाच मी आलो होतो आणि आत्ता भेटणार आहे. बघूया भेटगाठी होते की नाही ते पण माहीत नाही, पण घरी जाऊया चला.
किती वर्षाचा होता? लहान होता.
लहान होतो मी.
इकडे इकडे इकडे.
तर हा घर आहे मम्मीचं
याला ओळखतं?
यांचं.
याचे व्हिडिओ हा करते जास्त करून.
हे सुहास मामा मम्मीचे भाऊ आणि हे सगळ्यात मोठे बसले आहेत. गणपती आता विसर्जित केलं आणि आता आज गौरव बस गौरी बसवणार आहेत. तरी बघा आजी आहे ना जेवण ना, रांगोळी काढते थोडी ना. ते बाहेरचं जागा आहे.
अकरा दिवस आहे. हम्म, पण आम्ही जाणार याची मनोहर नाही, मोठा ना
मनोहरची ना? भाई भाई
हा
भाई बाई मोठा आणि ह्या ह्या दुसरे मामा नाही तळगावला राहायचे ते त्यांची.
भाई मामांचं भाई मोठं. हा हा हा.
ॲक्च्युली मम्मीचे ना कन्व्हर्शन रेकॉर्ड करायला आवडले असते मला, पण ही ती वेळ नाही आहे. ॲक्च्युली मम्मीचे सेकंड नंबरचे भाऊ जे ऑफ झाले होते त्यांचा हाक मारायला आलो होतो आणि आपण व्हिडिओ काढत राहतो, ते थोडंसं ऑड वाटतं आहे मला. कधी परत आपण येऊ, आता तर घरी माहीत पडलं आपल्याला, तर कधी आरामात फुरसतमध्ये येऊन आपण इकडेचं परिसर एक्सप्लोअर करू आणि चांगले व्हिडिओ तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. पण जे रॉ इमोशन्स होते मम्मीचे ते ॲक्च्युली मला रेकॉर्ड करायचं होतं, म्हणून हा थोडाफार व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. गौरी गणपती, मामी गौरी गणपतीचं गौरीचं हे करतायत. तर निघूया आता आपण. चला मामा, येतो.
या.
हा हा.
गणपती दीड दिवसाचा विसर्जन
तर हे मोठे मामा आहेत. एकदम रॉ इमोशन्स होते मम्मीचे, एकदम म्हणजे ती खुशी असते ना खूप वर्षांनी यायची, ती होती. हे सुहास मामा, यांना मी चांगल्यापैकी ओळखायचो. तर ती मम्मीचे पाऊल काय बाहेर पडत नाहीत. <laughs> आणू कधी मम्मीला आरामात परत. मामी मामी चालली गवर आणायला. <laughs> सर एकदम लाडके मामा आमचे सुहास मामा. एवढे वर्ष खूप ॲक्च्युली ना माझं ना खूप प्रयत्न होता की मम्मीला आणि सुहास मामाला एकदा भेटावं. खूप ट्राय करत होतो पण पॉसिबल होत नव्हतं. पण आता ही अशी संधी चालून आली ना, याच्यात मी काहीच बोलू शकत नाही आहे. पण जे पण काही रॉ इमोशन्स मम्मीचे आहेत बघा, सगळे घरं घेते आहेत, सगळ्यांच्या इकडे भेटायचं आहे तिला. आजूबाजूचे जेवढे तिचे ओळखीचे होते ते सगळ्यांना तिला भेटायचं आहे. तर मम्मी इथे चालली, तिची वाटते मैत्रीण राहते तिथे. आपण ह्या वाटेने आलो होतो आणि हा घर आहे.
बोलवलाय.
दुसरी आहे ना, पाणी भरते.
कसं चेहरा बघितला ना, आली ना तर पहिली मिठी मारायची मला.
हा छान आहे दिसायला.
मी इकडून आली ना तर मला ती स्वतः घेऊन द्यायची.
<laughs> हा हा
त्यावेळी घर नव्हतं तिथे, जे बाजूचं घर आहे ना, हा, ते त्याच्यात त्यांची बिराडे होती.
हा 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 ओके.
आता प्रत्येकाने घरं बांधली ना. हा ते.
तर कसं वाटलं मी परत एकदा येऊन?
हम्म, बरं आलं, खूप बरं वाटलं. माहेरचे माहेरच असते ना.
<laughs>
<laughs> माहेर असं कोणी पण माहेरचं भेटलं की बरं वाटतं जरा.
तर मम्मीला सांगितलं ना महिनाभर पण राहा इकडे, तर ती राहायला तयार.
ही आमची पाण्याची विहीर हा.
तर मम्मीची हा पाणी भरलेलं आहे, ही विहीर आहे.
विहीर आहे, भरलेलं असते पाणी. हे चल हे.
ए चल श्याम, श्याम कम.
अरे चल.
तर असं होतं शॉर्ट व्हिडिओ मम्मीचा. कधी आरामात येऊन आपण व्हिडिओ करूया या लोकेशनचा. इकडचे थोडेसे घरं जवळजवळ आहेत सगळे, आपले सवय नाही एवढे.
हे हे बरं वाटतं की नाही जवळ जवळ आपल्याकडे एकच घर.
हा जवळजवळ सगळे आहेत. माझ्या इकडचे म्हणजे मामी बोलत होती सुहास माझी मिसेस की तुम्हाला जर हा ॲड्रेस विचारायचा असेल तर दोन घरा दोन घराची तुळशी आहे नाही, दोन घराच्या मध्ये दोन तुळशींचा घर असं असं विचारलं ना काय लगेच घेऊन येतील इकडे.
दोन तुळशी पुढे पुढे सांगते.
कुठल्या साईडला म्हणजे आहे एक्झॅक्टली ॲड्रेस हा सांगू शकतात. तर असे छोटे छोटे गमती आहेत मम्मीच्या आठवणी. तर मम्मी आपल्याला अजून काहीतरी सांगेल, आठवण काहीतरी सांग तुझी.
काय लहानपणापासून ते बाजूबाजूची घरं, हा ते वर्गात आमच्या एका वर्गात ना आम्ही सगळे.
<laughs> तर स्पीकर चालू आहे तर आवाज तेवढा येणार नाही, आपण पुढे जाऊन रेकॉर्ड करूया. चला. हा नाका आहे, हे जुनं बस स्टॉप आहे आमचं एस टीसाठी. पहिले गावा गावी मुंबईला जाताना इथनाच एस टी पकडायचो. आणि हा एकदम जुनं हॉटेल आहे आणि मम्मीचे रिलेटिव्समधनंच आहे. तर चला जाऊया आपण आतमध्ये, बघूया आहेत का ते पहिले. इथे ज्यानेच मम्मीला ते सांगितलं की त्यांचे सेकंड ब्रदर ऑफ झाले होते म्हणून. तर चला जाऊया आत. तर हा खूप जुनं हॉटेल आहे हे बघा एकदम.
नाही नाही काय
तर मी माझ्या मम्मीसोबत चालतोय, श्याम तिकडे त्याच्या मम्मीसोबत चालतोय. <laughs> तर काय नाव मम्मी?
ती बाजू त्याचा सुधीर त्रिंबक त्रिंबककर.
सुधीर टिंबक्कर.
हा.
तर मम्मीचे फ्रेंड आहेत. हे बघा हा घर आहे त्यांचा. तर आपण इथेच गाडी टाकली आपली सर्व्हिसिंगला. मम्मीचे काय इथे आल्यावरती किती ओळखी निघतायत काय सांगू शकत नाही, पुरा दिवस जाईल सगळ्यांकडे फिरायला लागला तर. तर चला इकडे इकडनं चाल ना तेवढं.
हे आपला एस टी स्टँडचं घेतला.
चला, हा आमचं एस टी स्टँड. गावी जाताना इथे आलो ना मुंबईला जाताना तर असं वाटायचं की एस टी लेट झाली तर नको येऊ दे, म्हणजे परत घरी जायला मिळेल. तर हे सगळी आठवणी होते. तर हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवाक काळजी.
त्याच्या.